नमस्कार. उद्या म्हणजे 23 मार्च 2024 पासून शेखर 64 या नावाची एक 64 दिवसांची मालिका करण्याचा विचार आहे. त्याचं कारण असं की आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की Chandrashekhar Tilak या नावाचं माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू करून आता बरेच दिवस झाले. साधारणपणे 4750च्या आसपास त्याचे आज मितीला सभासद आहेत आणि जवळजवळ 2,15,000पेक्षाही जास्त व्ह्यूज आहेत. स्मरण विस्मरणचे काही भाग सोडले तर बाकी सगळ्या गोष्टीमध्ये अर्थकारण आणि गुंतवणूक हे विषय जास्त झाले. पण अलीकडच्या काळामध्ये माझ्या आर्थिक आणि गुंतवणूक विषयावरच्या पुस्तकांबरोबरीनं कथासंग्रह, कवितासंग्रह, ललितलेख, प्रवासवर्णन याचंही गणित झालं. काश्मीरवरचंही माझं पुस्तक येत्या काही दिवसांमध्ये आता प्रकाशित होत आहे. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की काश्मीर या पुस्तकामध्ये सुद्धा मी आत्ता जी चर्चा नेहमी होते त्याच्या पलीकडे जात हा विषय मांडायचा प्रयत्न केला. आणि म्हणून काही मित्रांनी, काही सुहृदांनी असं ठरवलं किंवा सुचवलं की आपण जर एखादी वेगळी मालिका, जे वेगवेगळे विषय आहेत की जे अर्थकारणाच्याही पलीकडे जातील अशांचा मोजक्या वेळामध्ये 64 भागांमध्ये संबंध घेतला तर, आणि मग 64चं गणित इतकंच, बाकी काही नाही. 26 मे 2024ला मला 64 वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून 64 हा आकडा, बाकी काही संख्याशास्त्र नाही. त्यामुळे 23 मार्च ते 26 मे या 64 दिवसांच्या काळात दररोज एक साधारणपणे 15 ते 20 मिनिटाचा व्हिडिओ, आणि त्यातही अर्थकारण घेणार नाही असं नाही, पण शक्यतो अर्थकारण गुंतवणूक याला दुय्यम स्थान देत इतर विषयांवरची केलेली चर्चा, मग ते कधी अभिवाचन असेल कधी विवेचन असेल, अशा दृष्टिकोनातनं शेखर 64 याला जरूर उत्तम प्रतिसाद द्या. मनपूर्वक धन्यवाद.